वाई इथं शरद पवार यांची सभा चालू होती. पवार साहेब बोलत असताना एका कार्यकर्त्यानं त्यावर साहेबांना चिठ्ठी पाठवली. विशेष म्हणजे पवार साहेबांनी ती चिठ्ठी सर्वांना वाचून दाखवली आणि एकच जल्लोष झाला. असं काय होतं त्याच्यामध्ये, तुम्हीच एकदा बघा. पवार साहेब बोलत असताना एका कार्यकर्त्यानं त्यांना चिठ्ठी पाठवली. त्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं, तुम्ही सांगाल त्या मार्गानं आम्ही जातो, पण गद्दारांचं काय? त्यावर पवार साहेबांनी पण अतिशय ठाम उत्तर दिलं, ते म्हणजे गद्दारांना पाडा, पाडा आणि पाडा. त्यामुळे कार्यकर्त्यांना उत्साह संचारला आणि त्यांनी एकच जल्लोष केला.
माझ्याकडे एक चिठ्ठी आली. चिठ्ठी अशी आहे की तुम्ही बोललात आणि त्या रस्त्याने जाणार, पण गद्दारांचं काय? गद्दारांचं काय? त्यांचं काय सांगायचं? मी सांगितलं, जो कोणी गद्दार असेल त्यांना फाडा, फाडा, फाडा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.